गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध ते सानगडी या मार्गावरील ग्राम भिवखिडकी ते परिसरातून विद्युत महामंडळाकडून नवीन विद्युत लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र या कामासाठी मार्ग मोकळा करण्याच्या नावाखाली शेकडो झाडांची अवैधरित्या कत्तल करून पर्यावरणाची उघडपणे हानी केल्याचे गंभीर बाब समोर आली असून याकडे हेतू परस्पर नवेगाव बांध वनविभागानं दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. नवेगाव बांध वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सुरगाव चापटी बीट हद्दीत येणाऱ्या भिवखिडकी ते नवेगाव बांध मार्गावर ठिकठिकाणी अनेक झाडे पोल लाईन टाकण्याच्या नावावर जमीनदोस्त करण्यात आली असून या ठिकाणी मुळासकट झाडे उपटलेली आहेत. एवढं सर्व होऊन देखील वनविभाग मात्र डोळे झाकून गप्प बसला आहे. तर स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार विद्युत महामंडळाच्या कंत्राटदारांनी खांब उभारणीसाठी या मार्गावर असलेली झाडे कोणतीही बाधा नसताना कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता या झाडांची अंधाधुंद कत्तल केली आहे. तसेच या प्रकरणी संबंधित बीटाच्या वनरक्षक मंगला खोब्रागडे यांनी विचारलं असता त्यांनी झाडांच्या फक्त फांद्या कापल्या आहेत, झाडे नाहीत असं म्हटलं आहे. मात्र आमच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणी केली असता वनरक्षक यांनी सांगितलेली माहिती खोटी असल्याचं स्पष्ट झालं. तर वनरक्षक मंगला खोब्रागडे यांच्या समोरच शेकडो झाडांची कत्तल झाली असून सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई का केली नाही, यामध्ये त्यांची मूक संमती होती की काय असा प्रश्न नागरिकांनी केलाय. तर या झाडांची कत्तल होऊन पंधरवाडा उलटूनही दंडात्मक कारवाई करण्यात आली नसल्यानं नागरिकांमधून प्रचंड संताप असून नवेगाव बांध वनविभागाच्या कार्यप्रणालीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर वनरक्षक आणि कंत्राटदार यांच्यात देखील काही साठगाठ तर नाही ना, असा उपस्थित प्रश्न निर्माण झालाय. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल होऊन वनविभाग गप्प का, यावरून वनविभागाची निष्क्रियता आणि विद्युत महामंडळाची मनमानी यामुळे परिसरातील पर्यावरण व जैवविविधतेचे प्रचंड नुकसान झालं आहे. पर्यावरणप्रेमी यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित वनरक्षकाला निलंबित करून त्यांच्या संपूर्ण बीटाची चौकशी करावी आणि कंत्राटदार दंडात्मक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली. या प्रकरणी गोंदियाचे उपवनसंरक्षक काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.